एका शहरामधला एक सुमसान रोड होता. त्या रोडवर एक झाड होतं आणि झाडाखाली थंडगार सावली पडलेली होती आणि त्या सावलीखाली एक कार उभा होती आणि त्या कारमध्ये एक विवाहित जोडपं बसलेलं होतं, एकमेकांप्रती आकर्षित झालेलं होतं आणि ते कारमध्येच नको ते कृत्य करत होतं. पण मात्र ते जो जोडपं होतं ते विवाहित होतं, पण मात्र तेचं लग्न एकमेकांप्रती झालेलं नसून वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं होतं आणि तो प्रियकर आणि प्रेयसी अशा पद्धतीचं ते जोडपं होतं. त्या कारमध्ये अशा पद्धतीनं ते करत होते. आता या ठिकाणी त्यांना कोणी पाहणार नाही काय नाही याची खात्री त्यांना आलेली होती. पण मात्र तेवढ्यात त्या ठिकाणी दोन पोलीस आले आणि दोन पोलीस येऊन या संपूर्ण घटनेमध्ये ते सुद्धा हात धुवून गेले. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच नागपूर शहरातील. नागपूर शहरातील जे वाथोडा पोलीस स्टेशन आहे, वाथोडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं जे जबलपूर रोड आहे त्या जबलपूर रोडवर एका झाडे सावलीखाली रोडच्या कडेला एक कार उभा होती आणि त्या कारमध्ये एक महिला आणि एक पुरुष, प्रियकर आणि प्रेयसी अशा पद्धतीनं बसलेले होते आणि ते त्या ठिकाणी काहीतरी करतायत अशी माहिती त्या ठिकाणच्या दोन पोलिसांना मिळाली आणि ते पोलीस घटनास्थळी गेले. आता घटनास्थळी गेल्यानंतर त्यांनी कारचा दरवाजा वाजवला, त्या दोघांना कारच्या खाली बोलवलं, त्यांच्याकडे विचारपूस करू लागले की तुम्ही नेमके कोण आहात, या ठिकाणी काय करत आहात, तुम्हाला माहिती आहे का तुमच्यावर काय कारवाई होऊ शकते, तुमच्यावर जर कारवाई झाली तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये यावं लागेल, तुमच्या आईवडिलांना नातेवाईकांना या ठिकाणी बोलवावं लागेल आणि तुमच्यावर कारवाई होईल, समाजामध्ये बदनामी होईल आणि तुम्हाला जेलमध्ये सुद्धा जावं लागेल. असं त्या दोन पोलिसांनी त्या जोडप्याला धमकी दिली, घाबरवलं आणि त्यांच्याकडं पैशाची मागणी केली. आता त्यांच्याकडं पैशाची मागणी केली असता त्या जोडप्याकडं कुठलेही पैसे नव्हते, जास्ती रक्कम नव्हती, म्हणून त्या महिलेनं ह्या सगळा प्रकार थांबवावा, समाजामध्ये बदनामी होईल, नाव खराब होईल म्हणून तिनं तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून त्या पोलिसाला दिलं. तर तो जो प्रियकर व्यक्ती होता त्या व्यक्तीनं सुद्धा त्याच्या गळ्यामध्ये असणारी जी सोन्याची चैन आहे, असं दोघांचा मिळून अडीच लाख रुपयाचा जे सोन्याचा ऐवज होता ते ऐवज त्या दोघा पोलिसांना काढून दिला. त्या पोलिसांनी तो लुटला आणि ते घेऊन त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले. आता ते जोडपं जे होतं त्याला काय करावं काय नाही समजत नव्हतं, पण तरीसुद्धा तो जो प्रियकर व्यक्ती होता त्यानं त्या ठिकाणी ती जी महिला त्याच्यासोबत होती त्या महिलेला तिच्या घरी नेऊन सोडलं आणि घरी नेऊन सोडल्यानंतर थेट पोलीस आयुक्त कार्यालय गाठलं. पोलीस आयुक्त कार्यालय गाठलं आणि त्या ठिकाणचे जे पोलीस आयुक्त साहेब आहेत डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्याकडे तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल करून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता आयुक्त साहेबांनी तात्काळ याची दखल घेतली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते जे पोलीस आहेत त्यांचा तपास घेण्यात आला, त्यांची चौकशी करण्यात आली आणि त्या चौकशीमधून त्या दोघांनी जे कृत्य केलं अशी माहिती समजली आणि मग आयुक्त साहेबांनी त्या दोघांवर कारवाई करून अटकसुद्धा त्यांना केली आणि त्यांचं निलंबनसुद्धा त्या ठिकाणी करण्यात असल्याची करण्यात आला असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडत आहे आणि जे समाजामध्ये घडतंय तेच सांगण्याचा प्रयत्न आम्ही तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमात करत असतो. पण एकंदरीत समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये ज्या पद्धतीनं घडतंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.